दोन्ही ठिकाणी त्यांचे नावं येतं, कारण सूरदास एक आंधळे सूरदास होते, ते पैठणचे म्हणून सांगितलेले, आणि एक सूरदास मथुरेला सूरदास आहे, ते गायक सूरदास येतं असं वर्णन आहे बरं का ग्रंथाद्वारे. म्हणून ते सूरदास असणारे पैठणला कीर्तन ऐकिलं कोणी, त्या सूरदासाने कीर्तन ऐकिलं, अशी भगवंताची लीला ऐकिली, म्हणजे आता आपण पैठणला जावं, कारण आंधळे भीत होते ना. मी कशामुळे सांगायले तुम्हाला, हृदयातला जात नाही म्हणून सांगायले तुम्हाला याच्यावर, कारण असणारा ते आंधळे भीत होते, पण मला जायचे म्हणजे, कारण निश्चयाचे बळण तुका म्हणे तेचे फळ. कारण निश्चय करायला पाहिजे कोणत्या, की आपण कुठल्या गोष्टीला काय देव म्हणत नाही की तुम्ही उपाशीच राहा असं करा, पण निश्चय पाहिजे आपला. त्यांनी निश्चय केला, निघाले पैठणहून निघाले. कसं गेले काय गेले काय सांगता येत नाही, कोणी म्हणतं लोळत गेले, कोणी म्हणतं कसं, कोणी म्हणतं कसं, बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रमाणात आहे त्याचा इतिहास. पण गेले बघा, गेले ते, आणि असे त्यांना दिसत नव्हतं ना, आंधळे भीत होते ना, असे जवळ गेले तिथं एका विहीर होती, त्या विहिरीमध्ये पडायची वेळ आली त्यांना. आता ते महात्मे फार रंगून सांगत येतं, कारण लक्ष्मीला चिंता पडली, देवा तुमचा भक्त तुमच्या पंढरपूरला यायला लागलाय आणि ते आडात विहिरीत पडन आता. अगं म्हणले 10 पावले अजून, कोण म्हणतं रुक्मिणी, रुक्मिणीला देव म्हणते 10 पावले अजून थांब थोडंसं, अहो यायला लागला जवळ आला, अहो अजून लांब आहे 2 पावले अजून मी येतो. असे भगवान करीत करीत पाऊल पडायचा की भगवान आले तिथं, आले मनगटाला धरलं. मनगटाला धरल्याबरोबर मी व्रतात आहे म्हणून साठवायचं सांगायला बरं का, बाजूला गेले नाही मी. असणारे मनगटाला धरलं, म्हणले म्हाताऱ्या पडशील ना म्हणला तिथं, तर विहिरीत पडला असता तर काय करायचं होतं, नीट चालाव ना थोडं. हो बाबा मला दिसत नाही, मी आंधळाच आहे, मी चाललो आहे पांडुरंगाच्या भेटीला, मला दिसतच नाही. धरलं विहिरीच्या बाहेर, इकडून जा म्हणला बाजूला. कोण म्हणायला देव, दुसरं कोण होतं तिथं, इकडून जा बाजूला, दिसत नसल्याने करतात. म्हणले तू कोण आहेस, तू कशाला इथं आलास? अरण्य ते त्यांना आंधळ्या माणसाला फार कळत असतं बघा काय कुठं चालले. ते म्हणजे इथं तर वन दिसतंय सगळं, आणि वनामध्ये तू कशाला एवढंसं पोरगं आलास? ते म्हणला माझ्या गाई राखायला. तर हे नाटक्या फार खोटं बोलतो प्रत्येक वेळेला. म्हणला मी गाई राखीतो इथं, माझ्या गाई आल्यात म्हणलं इथं. बरं म्हणजे गाई आल्या तुझ्या असं दे म्हणजे. त्यानं धरला कोणी हात, त्याने हात धरला, हात धरला ते सोडीत ना हात ते त्याचा. ते म्हणले हात धरलाच म्हणजे सोड सोड, तू विहिरीच्या बाहेर गेलास आता सोडून दे माझा हात, असे ते म्हणायला लागले. तर ह्यो काही सोडीनात कोणी असणारी आंधळे महाराज सोडीनात द्याला. मग त्यांनी बळच हात सोडला, हिसका द्याला हाताला कोणी देवानं, आणि सोडला. हसायला लांब जाऊन हसायला लागले. हां मी कसा हात सोडला, सोडला का नाही आंधळ्या, मी का सोडला का नाही, असं कराय. हे हसायला लागले, सूरदास हसायला लागले. हां म्हणले हात हात सोडला सोय, मी ओळखीलं ना म्हणले तुला, तू कोण आहेस ते, तू मला माहिती आहेस तू कोण आहेस ते म्हणून. अरे माझा हात सोडून गेलास तू, माझ्या हृदयातला गेलास का, हृदयातला जातो.
जातच नाही ते, कारण आपल्याला साठविला आहे हृदय संपुष्टी बाहेर दाखवटी मूर्ती उभी. कारण त्यांनी सांगितलं तू हात सोडून गेलास मला, खरं आहे तुझं, पण तू माझ्या हृदयातला गेलास का कुठं म्हणून असणारे देव हसू लागले आणि सूरदासही हसू लागले. कारण काही पद्धती वेगळे सांगतात बरं का, वेगळे आहे सांगायला. असे दोन सूरदास झालेले, गायक सूरदास आहेत आणि आंधळे सूरदास आहेत. म्हणजे देव भगवंत आपल्या अंतःकरणात राहतो, पण निर्मळ चित्त केले नवनीत मग पाषाण पाझर फुटतील. कारण आपलं अंतःकरण निर्मळ करावं लागतं. संसार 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 हा किती दिवसाचा संसार आहे, कारण आपल्याला माहीत झाले, कारण ही कन्यापुत्र सुखाचे धन, कोणी कोणाचं नाही. कारण पुष्कळ आपल्याला महात्म्याने सांगितले हो, काही महात्म्याने थोडं सांगितले का, परंतु आपलं काही नाही. सबको तेर खडा बाळा, कीर्तन ऐकायचं आणि आपलं मागूनही झाडायचं आणि पुढूनही झाडायचं, तुमचं तुम्हाला आमचं आम्हाला चालेल आपलं संसारातलं. असं ऐकत आहेत, असं नाही ऐकायचं, असं हृदयात ठेवायला पाहिजे. कीर्तन ऐकलं हृदयात, माझ्या काही एवढं राहिलं नाही बाका, मी पामरच आहे, पण थोडं थोडं तरी ठेवायला पाहिजे हृदयामध्ये. कारण ऐकलं तर सोडून देत नसते तो, ऐकलं तर हृदयात ठेवा, जे राहील तितकंच थोडं. माझ्यासारखं एवढं होय, माझ्या पुढे पोथी नाही, पुराण नाही, मला काय येत नाही, लिहिणं नाही, पुसणं नाही, संसारातून बरबटून गेलेली मी तुम्हाला सत्य सांगते. <laughs> पण काय करा, देवाची लीला आहे, कारण देवाची कृपा झालेली माझ्यावर असं म्हणला तरी चालेल. या ठिकाणी पूर्ण विराम.